निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. जेव्हा भारतीय इतिहासाच्या आणि खास करून महाराष्ट्राच्या इतिहासाच्या कक्षेमध्ये जेव्हा आपण डोकावत असतो ना, त्यावेळेला अर्थातच छत्रपती शिवरायांचं स्थान हे खूप मोलाचं आहे. इतिहासाची अनेक पुस्तकं आहेत शिवरायांवरील, अनेक कादंबऱ्या आहेत आणि त्या पुस्तकं, ती कादंबऱ्या वाचत असताना त्यात शिवरायांचं दिसणारं रूप खरं तर थक्क करणारं असतं. एक अष्टपैलू, अष्टावधानी, आदर्श राज्यकर्ता, स्वतःच्या प्रजेचं हित जपणारा प्रजाहितदक्ष राजा, स्वतःच्या धर्माचा अभिमान बाळगणारा धर्माभिमानी राजा, परधर्म सहिष्णू, चारित्र्य संपन्न आणि दूरदृष्टीचा असा जाणता राजा जगाच्या इतिहासात सापडणं खरं तर दुर्मिळच. पण हा झाला एक राजा म्हणून असलेला भाग. पण या सर्वांसोबतच आपण जर एक मुलगा म्हणून, एक पती म्हणून, एक बाप म्हणून, एक मित्र म्हणून, त्यावेळेला एक शिष्य म्हणून सुद्धा, म्हणजे एकूणच सर्व संसारी नात्यात घडणारे या महापुरुषाचे दर्शन मन भारून टाकतं. छत्रपती शिवराय हे धार्मिक होते, धर्मभोळे नव्हते, ते व्यवहारी होते. श्रींच्या राज्याचे स्वप्न पाहणारे स्वप्नाळू आणि तेच स्वप्न वास्तव्यात उतरवणारे ते कठोर वास्तववादी होते. त्यावेळेला विजयनगरचं साम्राज्य, विजयनगरचं हिंदू साम्राज्य हे वैभवाच्या ऐन शिखरावरती असताना मुसलमानी आक्रमणांसमोर नामशेष झालं. असे कित्येक प्रसंग शिवरायांच्या बाबतीत, स्वराज्याच्या बाबतीत घडले. खास करून पुरंदरच्या तहानंतर धुळीला मिळालेले राज्य त्याच धुळीतून परत उठवून त्याला सुवर्णमय करण्याचे सामर्थ्य फक्त एकाच महापुरुषाला जमले आणि ही सुद्धा इतिहासाची एक नोंद आहे. अशा असामान्य राजाची एक सुंदर अशी कादंबरी जिचं नाव आहे श्रीमानयोगी आणि जिचे लेखक आहेत श्रीयुत रणजीत देसाई सर. आणि याच कादंबरी वाचण्यावेळी वाटणारे शिवरायांचे विविध पैलू तुमच्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न, स्वतः ते अनुभवण्याचा सुद्धा एक छोटासा प्रयत्न. भाग पहिला, कादंबरीची सुरुवात. कादंबरीच्या सुरुवातीलाच माँसाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे आणि या दोघांचे थोरले पुत्र संभाजी असे सर्वजण घौडदौड करत पुण्याच्या दिशेने कुठेतरी चाललेले आहेत. मात्र या घौडदौडीमध्ये जिजाऊसाहेब कुठेतरी मागे पडतात आहेत आणि त्याचं कारण असं आहे की जिजाऊसाहेब तीन महिन्याच्या गरोदर आहेत असं तिथे दा सांगितलेलं आहे. तर शहाजीराजे जिजाऊसाहेबांना असं म्हणतायत की असे ठाई ठाई आपण थांबत राहिलो तर तुमच्या बापाच्या हातात सापडण्यास वेळ लागणार नाही, असं त्यांच्या तोंडचं वाक्य इथे लेखकाने दिलेलं आहे. म्हणजे एकूण वाक्याच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर कुठेतरी शहाजीराजांचं आणि जिजाऊसाहेबांचे वडील ज्यांचं नाव आहे लखुजीराव जाधव यांचं कुठेतरी वैमनस्य असल्याचं, कुठेतरी कटुता असल्याचं भासवतं.
लखुजीराव जाधव हे कोण? तर आत्ताच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचं हे खरं तर प्राचीन घराणं आणि हे जाधव घराणं खूप आधीपासूनच निजामशाहीमध्ये होते. म्हणजे लखुजीराव जाधव खूप आधीपासून निजामशाहीमध्ये खूप वरच्या हुद्द्यावरती होते. म्हणजे असाही उल्लेख सापडतो की निजामशाहीमध्ये मीर ए झमान म्हणजेच वजीर पदापर्यंत पोहोचल्याची मुघली कागदपत्रांमध्ये नोंद मिळते. त्यांना निजामशाहीमध्ये जवळपास पंचहजारी मनसबदारीचा सुद्धा एकेकाळी हुद्दा होता. ज्या निजामशहाला बारा वर्षापासून अभेद्य असा देवगिरी मुघलांपासून जिंकता येत नव्हता, तो लखुजीराव जाधवांनी इसवी सन पंधराशे बहात्तर साली स्वपराक्रमाने जिंकून दिला होता. अशा पराक्रमी लखुजीराव जाधवांचा इतिहास आपण येणाऱ्या काही भागामध्ये पाहूया. तुर्तास आपण कथेकडे वळूयात. तर जिजाऊसाहेब शहाजीराजांना सांगतात की राजे, आपण पुढे जावं, आम्हाला हा प्रवास कदाचित झेपणार नाही. मग त्यांचं असं ठरतं की त्याच परिसरामध्ये म्हणजेच जुन्नरला शहाजीराजांचे व्याही विश्वासराव असतात. आता विश्वासराव म्हणजे कोण? तर शिवाजीराजांचे थोरले बंधू संभाजी यांच्या पत्नी जयंती यांचे वडील यांच्याकडे जिजाऊसाहेब राहतील. मग काही सरदार मंडळी, अशा काही सरदार मंडळींचा उल्लेख इथे केलेला आहे. त्यात बाळकृष्ण हनुमंते, संक्रोजी निळकंठ, सोनोजीपंत कोरडे आणि थोडीशी शिबंदी ठेवून शहाजीराजे पुढे मार्गस्थ होतील. आणि ते पुढे जात असताना त्यांचे थोरले पुत्र संभाजींना ते घेऊन तिथून निघून जातात. शिवरायांच्या जन्मापूर्वी सर्व राज्यांमधली सत्ता ही परकीयांची होती. इथल्या मराठा सरदारांचा उपयोग केवळ युद्धासाठीच त्या परकीय सत्ता करून घेत असत. या मराठा सरदारांच्या पराक्रम व शौर्याला सीमा नव्हती हे नक्की. मात्र ते सर्व शौर्य केवळ कोणत्या तरी बहमनी राज्यासाठी वाहून दिलेलं असायचं, ही शोकांतिका. आजच्या भागामध्ये आपण थोडीशी प्रस्तावना पाहिली. पुढील कथा, पुढील चरण आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तुर्तास हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याची प्रतिक्रिया नक्की कळवा. जय शिवराय.